राज्यातील या भागात पुढील 4 दिवस जोरदार पाऊस बरसणार. तर हवामान विभागाचा अंदाज काय असणार आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर राज्यात ठिकठिकाणी पावसानं जोरदार हजेरी लावली आहे. विविध भागात मुसळधार पाऊस झाल्याने शेतीचे नुकसान झाले आहे. आता राज्यात मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. महाराष्ट्रात पुढील 4 दिवस दमदार पाऊस पडणार असल्याचा हवामान खात्याचा अंदाज वर्तवण्यात आला आहे. आज कोकण किनारपट्टीसह मुंबई, ठाण्याला अलर्ट जारी करण्यात आला आहे. जुलै महिन्याच्या सुरुवातीलाच महाराष्ट्रात पावसाचा हाय अलर्ट देण्यात आला असून महाराष्ट्रातही जोरदार पावसाची शक्यता आहे. जळगाव, छत्रपती संभाजीनगर, अहिल्यानगर, बीड, जालना, परभणी, नांदेड, हिंगोली, लातूर या जिल्ह्यामध्ये पावसाचा येलो अलर्ट असून वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदियातही पावसाचा येलो अलर्ट देण्यात आला आहे. मध्य महाराष्ट्रात बहुतांश ठिकाणी हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता असून पुणे, सातारा आणि कोल्हापूरच्या घाट परिसरातही जोरदार पाऊस पडण्याची शक्यता हवामान विभागाने वर्तवलेली आहे.